कोण अतिरेकी आहे याचा शोध घ्यावा लागला नसता शासनाने इंग्रजीमध्ये ज्याला एबरटली म्हणतात अचानक तळ केला आणि त्या तळामध्ये कुठलीच आग घातली नाही अशी परिस्थिती ही परिस्थिती आता पुन्हा होत आहे का अशी असते पाकिस्तान सुद्धा झालेली वर्तमान काश्मीर मध्ये कुठे आहे राजस्थान मध्ये कुठे आहेत गुजरात मध्ये कुठे आहे आणि माणसं तुम्ही त्यांच्याकडे निर्मिती सगळ्याची यादी असायला महागावी माहिती त्यांनी असायला महागावी आणि त्यांना न्युट्रलाइज केलं खऱ्या आत्मज्ञाची सातता झाली नाहीतर वृत्त घेऊन वाटाघातीमध्ये हातो असाच अशी व्याख्यापेक्षा आहे अशी गोष्टी आहे सध्या एका पक्षाची विलिनीकरणाची चर्चा आहे म्हणजे ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची तुम्हाला काय वाटतं ही पवारांची नीती आहे की चाणक्य नीती आहे काहीतरी बरीच चर्चा आहे माध्यमांमध्ये जोर जरूर लागलेल्या बातम्या तुम्ही इस्लामाबाद पर्यंत पोहचलो अशा बातम्या तुमच्या इस से हम लोग आसान तरीका पाते हैं तो कंपनी के यहां पर आज आज पर भी आय तो बहुत सुंदर है मतलब साहित्य में होता है मोबाइल हर जगह है अभी बजट का कंपनी में जो मतलब की तरह पानी के नीचे एक ड्रोन की इंटर पर बनता करता है ये चुनौती ये अवसर की कई आ रही है सज्जन जी के हेच खरं आणावं लागेल प्रश्न असे आहे की त्यांच्या इराणला ॲक्सेस ऑफ म्हणून असं म्हणतोय

आणि भारत हा आता विजय मिळवण्याच्या दुर्घटनातून चांगला आहे आता हे दाखवलं का संघाना दृष्टीकोणाला माहिती आहे त्याच्यावरती विश्वास ठेवण्याचं माझं नाही असेल भारत पाकिस्तान वाढ सुरू असताना

तुम्ही बौद्ध या संदर्भात एक चिंता व्यक्त केली आहे आज एक ट्विट केलंय नेमका विषय काय आज जे जी काही परिस्थिती आज पूर्ण द्यायची आहे त्या फक्त व्हायची असते एक दिवस शांततेने आंदोलन या ठिकाणी चालत आहे आणि बऱ्या अनुसार ठिकाणी असं चालले कुठल्या सगळ्या तुला आणि बाकीच्या जाणक प्रस्तुती उभी सध्या जी राजकीय परिस्थिती पाहता राजकीय स्थित्यंतर होताना आहेत आगामी काळात काही राजकीय भूकंप होईल अशी तुम्हाला शक्यता वाटते का जो तुमचा एकंदरीत राजकीय अनुभव पाहता त्यानंतर ही दोघे विकत असतील येत असतील दुसऱ्या आणि आमदार कंपनीचा आम्हाला दोघांना चालले सगळ्या कडायला चाललेल्या आज कुठं दिसत नाही तुम्ही मला असे म्हटलं की इस्लामाबाद आपला कुटुंब सगळ्या गोष्टी असं कळत असाल की जाऊन तुम्हाला अंतर्गत करावं लागतं हा आता जसं घडवलेला हा असेल आणि एकंदरीत दिसते तर आपला पंतप्रधान हा असणारा नोरमा पंत असेल एवढं तरी बरं की त्यांनी मिलिट्रीला तुम्हाला जे करायचे ते करा एवढे तरी अधिकार दिले आणि मी जे काय करू शकते ते दाखवून त्यांनी कंटिन्यू केला असतं माझं आधी म्हणणं असेल की चार दिवस हा वॉर गेला असता इंटरनॅशनल चित्र वेगळं असतं <coughs> <coughs> आप सुनि की खबर है कि आर्मी को दोबारा जम्मू और कश्मीर में वो है उनको तो फोट तो निकालने तो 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 की शुरुआत की मैं एक मांग भी चाहता हूँ कि सरकार की ओर से जो गें आ रही है कि तो हमने पाकिस्तान की एयरफोर्स के 20 तक का नुकसान पहुंचाया है और इसलिए पाकिस्तान की ओर से युद्ध विरान का जो प्रस्ताव आया इस प्रस्ताव को लेकर मैं समझता हूँ कि जो अटपति केंद्र सरकार से लगना चाहिए वो मेरे ख्याल से नहीं लेकिन सरकार ने वैसे की वैसे ही प्रस्ताव स्वीकार कर दिया अगर कोई अटपली लगाती थी बैठी तो हम करने के लिए तैयार है लेकिन आपके देश कहाँ कहाँ है जम्मू और कश्मीर में आपके देश कहाँ है राजस्थान में कहा है गुजरात में है दूसरे प्रदेशों में कहा है अब कितने लोग आपके कसाएं हुए हैं इनकी अगर सूची अगर दे दिया होगी तो हम आपका प्रस्ताव विचार कर सकते हैं अगर ये अगर हुके इंसान जाए और जहाँ विजय वहां पर कुछ भी दस दिन के बाद हम लोग मेरे ख्याल यहाँ पे नजर लेके रास्ते पर आज खादी नए इन नहीं हमारा विजय वहाँ जो असम सर तुम्हाला एक प्रश्न आहे शरद पवार साहेबांच्या मनात नेमकं काय चाललं सर साल साल। तुम्हाला काय वाटतं अंदाज लावता येत नाही थँक्यू सर